चला तर मग आजची आपली रेसिपी आहे मलईदार कुल्फी, ती पण जास्त मेहनत न करता आणि पटकन होणारी अशी आहे. तर लागणारं साहित्य सांगते की काय लागणार आहे. तर मी इकडे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, नॉर्मल दूध आहे, तापवलेलं वगैरे सध्या काहीच नाही आहे. तर हे अर्धा लिटर दूध आहे. अर्धा लिटर दुधासाठी मी इकडे दोन स्लाइस ब्रेड घेतलेले आहेत आणि त्याला असं मिक्सरला फिरवून त्याचे ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत. कदाचित आपल्याला दीड देखील हे लागू शकतं स्लाइस ब्रेड. त्याच्यानंतर ही इकडे वेलची पूड आहे. वेलची पूड ही मी करताना ह्याच्यात हिरव्या सालीसकट वाटते, त्यामुळे तुम्हाला एवढी क्वांटिटी दिसत असेल. तर तुम्ही काय करा, तुमच्या चवीप्रमाणे ॲड करा. त्याच्यानंतर इकडे एक वाटी मी साखर घेतलेली आहे. अर्धी साखर आपल्याला दुधामध्ये ॲड करायची आहे जेव्हा आपण दूध गरम करायला घेणार तेव्हा, आणि अर्ध्या साखरचं म्हणजे अर्ध्या वाटीचं आपण कॅरमलाइज शुगर करणार आहोत. तर आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे आणि पटकन होणारी आहे. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग आता आपण इकडे गॅसवर भांडं ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम सांगते, जी आपल्याला दूध गरम करायचं आहे तर ती आहे मीडियम टू हाय आहे, आणि जी साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे तर त्याचं फ्लेम आहे ती आपल्याला स्लो ठेवायची आहे. तर आता आपण काय करूया, साखर हे ह्याच्यात टाकून घ्यायला सुरुवात करूया. तर मी काय करणार आहे, दूध गरम होतानाच ह्याच्यात अर्धी वाटी ही मी साखर टाकून घेणार आहे. तसंच इकडे मी वेलची पूड देखील टाकून घेणार आहे. आता आपल्याला हे सगळं टाकून उकळी आणायची आहे आणि या साईडला जिकडे मी कॅरमलाइज करायला भांडं ठेवलंय त्याच्यात मी साखर ही पसरवून टाकते. आता जोपर्यंत आपलं दूध उकळणार तोपर्यंत साखर आपली कॅरमलाइज व्हायला सुरुवात होईल. दूध आपल्याला कंटिन्युअसली ढवळत ठेवायचं आहे, पण साखर जी आपण ठेवली आहे कॅरमलाइज करायला त्याला एकदा टाकल्यानंतर आपल्याला जास्त हलवायचं वगैरे काही नाही आहे. फक्त आता आपल्याला दूध दुधाला उकळी यायची आपल्याला वाट बघायची आहे. चला तर मग इकडे आपल्याला दुधाला थोडी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि इकडे आपली साखर देखील कॅरमलाइज झालेली आहे. तर मी गॅसची फ्लेम त्याची बंद करते आणि आता आपण काय करूया, हे जे ब्रेड क्रम्स आपण जे केलेले आहेत हे ह्याच्यात आपण टाकून घेऊया. तर बघा मी इकडे बाकी एवढं ठेवलेलं आहे, याचा अर्थ मी फक्त दीड स्लाइसचा वापर केलेला आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यात ही कॅरमलाइज केलेली साखर टाकून घ्यायची आहे. हे बघा ह्याचा कलर देखील पटकन चेंज झाला.
आता आपल्याला ह्याला परत एक उकळी आणून घ्यायची आहे. चला तर मग ब्रेड क्रम्स टाकल्यानंतर आणि कॅरमलाइज शुगर टाकल्यानंतर आपण एक उकळी येऊ दिलेली आहे. आपला दोन्ही व्यवस्थित ह्याच्यात नीट मिक्स झालेला आहे. आता ही उकळी आली आहे, हे बघा ते टाकल्यानंतर. आता आपण काय करायचं, गॅसची फ्लेम ही बंद करायची आणि हे थंड व्हायची वाट बघायची. चला तर मग इकडे आपलं कुल्फीचं मिश्रण जे आपण केलं होतं ते थंड झालेलं आहे. ते भरण्यासाठी आपण इकडे पेपर कप्सचा वापर करणार आहोत, कारण काढायला खूप इझी पडतं. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात किंवा कुठल्याही एखाद्या स्टीलच्या डब्यात देखील हे भरून फ्रीज करू शकता. त्याच्यानंतर त्याला कव्हर करण्यासाठी इकडे मी फॉईल पेपरचा पीस छोटे छोटे पीस हे करून घेतलेले आहेत. आता सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं, डायरेक्ट भरायचं नाही आहे. मी इकडे बीटरने हे करून घेणार आहे. जर तुमच्याकडे बीटर किंवा काही नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरला देखील दोन चार मिनिटाला फिरवून ह्याच्यात भरू शकता. ह्याच्याने काय होतं, मिक्सर आपलं जे आहे जे मिश्रण केलेलं ते एकदम त्याला स्मूथ टेक्स्चर येणार कुल्फीला. तर त्यामुळे तुम्ही काय करा, ह्याचा तरी वापर करा किंवा मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. आणि सांगायचं राहिलं, ही आपली बेसिकवाली मलई कुल्फी आहे. ह्याच्यात पाहिजे तर तुम्ही केशरचा देखील वापर करू शकता, तर तुमची केशर मलई कुल्फी तयार होईल. किंवा तुम्हाला कुठल्या दुसऱ्या फ्लेवरची करायची असेल, मँगो वगैरे, तर या स्टेजला तुम्ही थोडं मँगोचा पल्प देखील ह्याच्यात ॲड करू शकता. चला तर तुम्ही बघत असाल एकदम आपलं स्मूथ असं ह्याला टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण काय करूया, हे पेपर कपमध्ये ह्याला भरून घेऊया. चला तर मग सगळ्या आपल्या पेपर कप्समध्ये हे भरून झालेलं आहे आणि तुम्ही बघत असाल हे थ्री फोर्थ असं भरलेलं आहे. जर तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही हाफ हाफ देखील कप हे करू शकता. तर इकडे आपल्याला पाच कप आपले हे पूर्ण झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक एका कपला असा फॉईल पेपरवर लावून घ्यायचा आहे.
हे बघा, असेच मी बाकीचे सगळे लावून घेते. चला तर मग इकडे आपले पाचही कप हे फॉईल पेपर लावून तयार झालेले आहेत. आता ह्याला मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे कमीत कमी सात ते आठ तासासाठी. मग आपली कुल्फी ही खायला रेडी आहे. चला तर मग आता हे मी फ्रीझरमध्ये ठेवून घेते. चला तर तुम्ही बघतच असाल आपली मलई कुल्फी ही तयार झाली आहे. आता मी सर्व करून दाखवते की ही कशी दिसते ती. चला तर तुम्ही बघतच असाल आपली मलईदार कुल्फी ही तयार झाली आहे. एकदम क्विकवाली ही कुल्फी आहे, पटकन होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.